लेखक कसा बनतो आणि तुम्हाला जर लेखक व्हायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, या संदर्भामध्ये आज मी मार्गदर्शन करणार आहे. माझं जे ऐकणारे जे श्रोते आहेत त्यातले काही निरक्षर असतील किंवा त्यांनी आतापर्यंत काही लिहिलं नसेल. निरक्षर असणाऱ्यांनी सांगावं इतरांना, दुसरं लिहून घेते, तुम्ही लेखक होऊ शकता. जसं बहिणाबाईंनी सांगितल्या कविता आणि त्यांच्या मुलांनी ती लिहिल्या आणि प्रकाशित केल्या, बहिणाबाई जगाला माहीत झाल्या की कवयित्री म्हणून. तसं तुम्ही जे काही सांगितलं ते इतरांनी लिहून घेतल्यानंतर सुद्धा ते जेव्हा प्रे प्रसिद्ध केले की तुम्ही लेखक होता. पेन घेऊन तुम्हीच लिहावं असं काही नाही, तुम्ही सांगावं, दुसऱ्यांना लिहायला लावा, तुम्ही व्यक्त होता. आणखीन एक मार्ग सांगतो. आता मी जसं तुमच्यासोबत बोलत आहे, माझं हे रेकॉर्ड होत आहे, तुमच्याकडे मोबाईल आहे, तुम्हाला जे काही अनुभव येतात तेव्हा व्हॉइस रेकॉर्ड किंवा असं व्हिडिओ रेकॉर्ड तुम्ही करू शकता. जे काही वाटलं तेव्हा तेव्हा लिहून असं व्यक्त व्हा आणि ते दुसऱ्याला ऐकायला लावा, त्याला लिहायला लावा, त्याला काही मानधन द्या, मात्र फुकट नका करू. तुम्ही ते समोर जेव्हा येईल त्याचं पुस्तक होईल, लेख होईल, मग तुम्ही लेखक व्हाल. तर या संदर्भामध्ये मी तुम्हाला आज जे काही मार्गदर्शन करणार आहे. एका विद्यार्थ्याने मला एक प्रश्न विचारलेला आहे की सर मला लेखक बनायचंच आहे म्हटलं, मग मी काय करू सांगा. त्या आणि अनेकांच्या मनामध्ये जर असं काही लेखक बनायचं असेल किंवा लेखक कसा निर्माण होतो आणि लेखक काय करतो नेमकं हे जर जाणून घेण्याचा असेल तर त्यांनी हा पुढचा भाग ऐकावा. तर यामध्ये माझं जे ध्येयवेध नावाचं पुस्तक आहे, या पुस्तकातला काही भाग मी तुम्हाला ठेवतो आणि मी आणखीन काही विचार तुमच्यासमोर ठेवतो. जखमेत पू भरल्यास तो काढावा लागतो, त्याशिवाय मन लागत नाही. तसे मनात खदखदणाऱ्या बाबी व्यक्त केल्याशिवाय स्वस्थ बसावे वाटत नाही. कुठेतरी व्यक्त व्हावे असे माणसाला वाटत राहते, त्यामुळे तो योग्य अशी जागा पाहतो. अंतःकरणाशी नाळ जुळलेल्या व्यक्तीसमोर आपले अंतःकरण मन खुले करतो. अपेक्षा असते की त्याने आपल्या दुःखावर मलमपट्टी करावी, पण पण उलटे घडते तेव्हा जखम अधिक चिघळते. असा कटू अनुभव आल्यानंतर मग मन व्यक्त होण्यास घाबरते, आतल्या तडफ तडफडत राहते, सहन होत नाही. तेव्हा काही जण मूर्ती, दगडांना, पशुपक्ष्यांना सांगतात.
अशा वेळी माणसापेक्षा पशु जवळचे वाटतात. <clears throat> मित्र, तुम्हाला जर अशी काही अवस्था असेल तर कोणाला तरी सांगायचंच आहे, सांगण्यापेक्षाही आणि सांगितल्यामुळे धोका आहे असं वाटत असेल लिहून ठेवा. आणि लिहिल्यानंतर काय करा, काल्पनिक नावं द्या. तुम्हाला जर ते कोणी वाचलं तर काल्पनिक सांगायचं. कसं सांगायचं, असं घडलं म्हणायचं, अमेरिकेत घडलं म्हणायचं, चीनमध्ये घडलं, मी ऐकलेलं लिहायला म्हणायचं आधी. समजा तुम्हाला भीती वाटेल कोणी वाचून बघलं तर काहीतरी प्रॉब्लेम येईल. हां, तर हे एक विषय आहे की अस्वस्थता. तर त्या विद्यार्थ्यांना मी विचारलं, बाबा मग तुझ्याकडं का काय सांगण्यासारखं आहे? माझ्याकडं खूप काही सांगण्यासारखं आहे म्हणतो. तर हे सांगणं सांगण्यासारखं आहे असं जे वाटते ना, ते सांगितल्याशिवाय मला आता स्वस्थ बसावं वाटत नाही, सांगणं गरजेचं आहे असं वाटते. तेव्हा तुम्ही जेव्हा इतरांसमोर सांगत राहता, चार चार लोकांना खाली बसून तुम्ही उभा राहून सांगता, तुम्ही वक्ते व्हायला लागता. तेच जेव्हा तुम्ही लिहायला लागता तुम्ही लेखक व्हायला लागता. इतकं सोपं आहे. मनात खूप काय आहे यापेक्षा ते खुपलं पाहिजे, तुम्हाला ते अस्वस्थ केलं पाहिजे आणि मग तुम्ही लिहित गेलात की तुम्ही लेखक होत राहता. आता ह्यासाठीची सुरुवात ही असते, ते सुरुवातीला जे व्यक्त होत राहता त्यानंतर त्याच्यावर संस्कार करत राहावे लागतात आणि मग त्यातून त्या लेखनाला अधिक दर्जेदार रूप येऊ शकते. मी ते संस्कार कसे करायचे ते पुढे सांगेल किंवा पुढच्या भागातही सांगेल. तर मी तुम्हाला चैन पडत नाही, जसं जखमेत पू भरल्यानंतर ठसठस करतो तसं ते अनुभव, विचार, तुमच्या कल्पना ठसठस केल्या पाहिजे. आता हे सांगणं अतिशय गरजेचं आहे, मी हे सांगितलंच पाहिजे असं वाटते. मग एखाद्या व्यक्तीविषयीचे अनुभव असतात माणसाला, एखाद्या व्यक्तीविषयीचे आपल्या मनात विचार असतात, या देशाविषयी, या गावाविषयी काही कल्पना असतात आपल्या मनात की असंच केलं तर असं जीवन एक सुंदर होऊ शकते, गाव, हा देश सुंदर होण्यासाठी असं करावं लागतंय. अशी कल्पना जर तुमच्या मनात येऊ शकते की प्रत्येकानं हा स्वच्छतेचं काम केलं रोज एक तास या देशामध्ये, तर हा देश किती सुंदर होईल. प्रत्येकाने एक तास, प्रत्येकाने म्हटलं तर काही माणसं रोगी असतात, काही माणसं अपंग असतात आणि काही माणसं वेगवेगळ्या गोष्टीत मग्नच आहेत समजा. ठीक आहे, वीस टक्के सोडून द्या.
काही बाळ बालकं असतात. तर किमान पन्नास टक्के जरी लोकांनी रोज स्वच्छतेचं काम केलं एक तासभर, तर हा देशामध्ये स्वच्छतेचा सागर तयार होऊ शकतो. सगळीकडे स्वच्छता तयार होऊ शकते. पण स्वच्छता ही स्वच्छता कामगारांची आहे, गो बाब आहे. म्हणून हे सार्वजनिक ठिकाणी जे अस्वस्थ अस्वच्छता दिसते, हे सार्वजनिक आपण काही एक माणसावरच ती जबाबदारी आपण सोपवून आपण मोकळे झालेलो आहोत. ते त्यांचं नोकरीचं काम म्हणून करतात आणि तेच ते काम करून त्यांनासुद्धा कंटाळा येतो त्यामध्ये, त्यामुळे ते फारसं करत नाहीत. पुन्हा कोणी आलं ते दिसून आलं तर मग तिथं येऊन झाडतात, त्याच्या पद्धतीने झाडत राहतात ते. पण हे या या कामी लोकांचंही सहकार्य असणं गरजेचं आहे. तर मला हे सांगायचं होतं की हे कल्पनेचा भाग आहे. उद्या रोबोट जर आणले स्वच्छता करायला तर अधिक स्वच्छ होऊ शकतो. येऊ शकतात रोबोट उद्या स्वच्छतेसाठी, सगळे क्लीन होतील रस्ते मग. तर अशी कल्पना, वेगवेगळ्या कल्पना तुमच्या मनामध्ये असतात. लेखक काय करतो तर हे कल्पना त्याच्या मनात ज्या कल्पना आलेल्या आहेत ते व्यक्त करतात. काय अनुभव असतात. आता चक्रधर स्वामीच्या संदर्भातलं एक सांगतो की आठवणी, चक्रधर स्वामींच्या सहवासामध्ये जी जी माणसं गेली, तुम्ही अनेक माणसांच्या सहवासात जाता, त्या काही आठवणी तुमच्या मनामध्ये असतात, त्या आठवणी तुम्ही लिहून काढा, तुम्ही लेखक बनता. आता लीळाचरित्र हा ग्रंथ माहीम भट्टांनी चक्रधर स्वामींच्या संदर्भात त्यांच्या शिष्यांच्या शिष्यांना जे अनुभव आले ते अनुभवांचं संकलन आहे, किंवा त्यांच्या काही आठवणी आहेत चक्रधर स्वामी यांच्याविषयी. महानुभवपंथीय माणसं चक्रधर स्वामी यांना परमेश्वर मानतात, इतकं पूजनीय आहे त्यांच्यासाठी ही गोष्ट. आणि त्यांचं व्यक्तिमत्व, त्या व्यक्तिमत्वाने प्रभावित होणं, ते कुठे कुठे आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये तर अनेक ठिकाणी चक्रधर स्वामी येऊन गेलेले आहेत. राहेर आहे, नांदेड आहे, लिमगाव आहे, असे अनेक ठिकाणं आहेत. आणि त्या ते व्यक्ती त्या त्यांच्या सहवासात होत्या तेव्हा त्यांना ते काही सांगायचे, त्यांच्यासोबत चक्रधर स्वामीसोबत जे काही घडायचं ते त्यांनी जे पाहिलेलं होतं, अनुभवलेलं होतं, अनेकांच्या मनात काही आठवणी होत्या. मग चक्रधर स्वामींनी च्या ज्या काही आठवणी आहेत शिष्यांच्या मनात, चक्रधर स्वामीचं या जगातनं देहरूपानं जे गेले त्यानंतर व्या आठवणी व्याकुळ करू लागल्या.
तेव्हा चक्रधर स्वामींनी चक्रधर स्वामींच्या आठवणी शिष्यांच्या मनामध्ये व्याकुळ करू लागलं. तेव्हा महिमभट्टांनी या आठवणीचं संकलन केलं आणि त्यातून लीळा चरित्र हा ग्रंथ उदयाला आला. तुम्ही देखील बघा, बऱ्याच जणाला हे गौरव ग्रंथ निघतात. गौरव ग्रंथातली बहुतांशी लेख हे आठवणीचे रूप असतात. त्या व्यक्तीच्या सहवासात <clears throat> ज्या काही गमती जमती घडल्या, त्या व्यक्तीने आपल्याला कशी मदत केली, त्या व्यक्तीच्या जीवनात कठीण प्रसंगी तो कसा वागला, कसा बोलला, त्याच्या जीवनात कोणत्या व्यक्ती आल्या, कशा निघून गेल्या आणि त्यावेळेला तो कसा अस्वस्थ झाला, आला तेव्हा कसा आनंदी होता, हे तुम्ही जे अनुभवलेलं आहे, बघितलेलं आहे, ते तुम्ही लिहू शकता. लिहि लिहिलं जातं आणि गौरव ग्रंथात गौरवाचं लिहावं अशी अपेक्षा असते. त्याचबरोबर तुम्ही काही ग्रंथ वाचता, वाचल्यानंतर तुमच्या मनात कल्पना सुद्धा, अरे हे तर मला पण माझा अनुभव आलेला आहे, अरे माझ्या तर हे डोक्यामध्ये विचार आलेच होते, अरे ही तर मला कल्पना या अगोदरच सुचली होती. काही ग्रंथ वाचल्यानंतर तुमच्या मनातल्या भावनांना काय मिळते, जशी फुंकर घातल्यानंतर त्यातला विस्तव दिसू लागतो, हं, हं. तसं तसं काही भावनांचं चित्रण झाल्यानंतर एखाद्या ग्रंथात भावने भावनेचं चित्रण झालेलं असते, लेखनबद्ध झालेलं असतं त्या भावना, ते तुमच्या त्या लेखन भावन पूर्ण लेखन वाचल्यानंतर तुमच्या मनात भावनांची जागृती होते, कारण वातावरण निर्मिती झाली आहे. आणि मग हळू हळूच तुमच्या डोळ्यातून असं गळगळ गळगळ पाणी यायला लागते आणि हे पाणी यायला लागते, अरे मला पण असे अनुभव आलेले आहेत, मी पण या अनुभवातून गेलेलो आहे, असं तुम्हाला वाटायला लागतं आणि खळखळ खळखळ तुमच्या डोळ्यात अश्रू येतात. आणि मग <clears throat> मग अशा वेळी तुम्ही ते तुमचे अनुभव पण लिहून काढा ना, तुम्ही लेखक बनता. जेव्हा एखादी गोष्ट अशी सांगितल्याशिवाय राहत नाही तेव्हा तुम्ही लिहा, त्यातून तुमची कला विकसित होते. आता लेखन कला <clears throat> जे काही जेव्हा सुचतं तेव्हा लिहून ठेवा. फमू शिंदे सरांनी एकदा असं सांगितलं की मला कविता कधी सुचते की तेव्हा मला अस्वस्थ होते आणि कधी कधी प्रवासात असतो, पेन वही जर समजा वही वगैरे सोबत नसतील तर <clears throat> जे तिकीट काढतो आपण त्याच्यावरही बऱ्याचदा मी लिहिलेलं आहे असं त्यांनी सांगितलं. आणि ते लिहिल्यानंतर घरी गेल्यावर फेर केलं आणि <clears throat> लिहिलं की पर पूर्णतः पूर्णत्वच येते असं नाही. काही जणांना वाटते की मला तेव्हा बघितल्यानंतर मला इतकं कसं काय लिहिता येईल, एवढं चांगलं मला लिहिता येत नाही. अरे बाबा, एवढं चांगलं पहिल्याच वेळी होते का?
आता दगड दगडाला असं छानी न घाव घालतात आणि तेव्हाच मूर्ती होते का? नाही, वेळ लागतो ना हळूहळू हळूहळू करायला. कोणती गोष्ट अगोदरच कशी काय होईल? तर तुम्ही पहिल्यांदा व्यक्त व्हा, त्यानंतर अजून काय व्यक्त होण्यासारखं राहिले बघा, पुन्हा व्यक्त होत राहा, त्याच्यामध्ये लिह दुरुस्ती करत राहा. दुरुस्ती करत असताना पहिलंच खोडून टाकू नका, दुसरं लिहा आणि त्यातलं काय अजून त्याच्यात ॲड करायचं ते करा. अजून नवी कल्पना काय असेल तर त्याच्यात ॲड करा, काय अनुभव असेल तर ॲड करा, म्हणजे समाविष्ट करा. तर आता मी तुम्हाला माझ्या ह्या ध्येयवेध हे पुस्तकातली लेखनकला साध्य करता येते नावाचा एक लेख आहे, त्यातला काही भाग मी तुमच्यासमोर ठेवतो, म्हणजे तुम्हाला लेखन कलेच्या संदर्भाचं काही एक मार्गदर्शन होतं. माणसाने साधनेच्या बळावर अनेक कला साध्य केलेल्या आहेत. कलेचा इतिहास हा साधनेचा इतिहास आहे. जीवन आनंदी करण्याच्या कामी कलेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कळाहीन जीवनाला कला सुंदर करत असते. म्हणून कलेचा आस्वाद आणि कलेची निर्मिती करण्यासाठी माणसं आपला थोडा का होईना वेळ दिला पाहिजे. माणसाने थोडा का होईना वेळ दिला पाहिजे. सर्वच कला एकाच व्यक्तीला साध्य करणे शक्य नसले तरी काही कला तो निश्चित साध्य करू शकतो. त्यात अनेक कलांपैकी एक लेखन कला ही एक चांगली कला आहे. जीवन जगताना वेगवेगळे अनुभव येतात. अनुभवासमोर वेगवेगळे विचार, भावना आणि कल्पना देखील येतात. त्यांचे येणे कधी सुखद असते तर कधी ते दुःखद असते, कधी ते उपकारक असते तर कधी ते उपकारक असत नाही, समाजामध्ये फूट पाडणार असते, इतरांना चुकीच्या दिशेने नेणार असते. त्याला नकारात्मक अनुभव, नकारात्मक कल्पना, नकारात्मक विचार म्हणतात, जे जे घातक ठरणाऱ्याला. ते लिहायचे की नाही? नाही, अशा कल्पना, असे विचार, अशा भावना करू नये असं लिहायचं. लिहायचं पण ते असं करू नये म्हणून लिहायचं. हे सगळं आपण कसं पाहतो, कसं अनुभवतो यावर सुख दुःख अवलंबून असतंय. हे सर्व लेखनबद्ध करू लागलो की साहित्य निर्मिती होऊ लाग लागते, मगच लेखकाचा जन्म होतो. ज्या व्यक्ती अनुभव, विचार, कल्पना, भावना लिहितात त्यांना साहित्यिक म्हणतात. साहित्यिक म्हणून ते ओळखले जातात. पण काही जण काहीच लिहित नाहीत, फक्त बोलत राहतात, त्यांना वक्ते म्हणतात. <clears throat> लिहिण्याचा प्रयत्न करत गेल्यास प्रत्येकाला लेखन कला साध्य करता येते. ज्याला बोलता येते त्याला लिहिता येते, हे लक्षात ठेवा.
फक्त आपण त्याचा कॉन्फिडन्स, त्याचा एक आत्मविश्वास आपल्यामध्ये असला पाहिजे आणि लोकमताचा दडपणाखाली येऊ नका. तुम्ही आधी लिहा ना, कोणाला कळणार आहे, तुम्ही घरात बसून लिहा ना. हां, सर्वच अनुभवात उत्कटता नसले तरी बरेच अनुभव उत्कट असतात. अनुभव हे आले अनुभवा, तुकोबारायांनी म्हटले ना, आले अनुभवाच्या अंगा ते या जगा देतसे. मला जे काही अनुभव आले ते मी सांगत आहे. आणि हे कधी कधी सांगणं इतरांना सत्य असलं तरी सत्य सहन होणारं नसते, त्यामुळे ते त्रासही होतो इतरांना. त्यांनी म्हटले मी सत्य सांगणारच, कोणाला राग येऊ न राग येऊ काही हो, मी सांगणार असं त्यांनी सांग सांगितलेलं आहे. बुडती हे जन न देखिवे डोळा म्हणून कळवळा येत असे. त्यामागची प्रेरणा ही कळवळा होती. तुम्ही काही जे काही सांगायचे आहे ते समाजाच्या हिताचं कळवळा असेल तर ते अधिक हितकारक ठरते. सर्वच अनुभवात उत्कटता नसली तरी बरेच अनुभव उत्कट असतात. ही अनुभवातील उत्कटता शब्दांच्या माध्यमातून व्यक्त झाली की त्याला साहित्याचा दर्जा प्राप्त होतो. उत्कटता कधी कधी उत्कृष्टतेच्या शिखरावर जाते आणि अक्षर साहित्य निर्माण होते. यामागे वाचन, अनुभव, चिंतन आणि भावनेचा महत्त्वाचा सहभाग असतो. शास्त्र आणि कलेचा अभ्यासही लेखनासाठी मदत करतो. घडणाऱ्या घटनाविषयी वेगवेगळ्या दृष्टिकोनातून विचार करणे, नाविन्याच्या नजरेतून पाहणे लेखन कलेस उपकारक ठरते. निसर्गदत्त भावना, कल्पना आणि विचारांची मालिका आपल्या मनात सुरूच असते. आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार येत राहतात, कल्पना येत असतात, विचार येत असतात. ही मालिका नेहमी सुरू असते. ही मालिका आपण लिहित गेलो तर लेखनाची मालिका सुरू होते. साधा विषय. या मालिकेला शब्दाच्या माळेत सुंदर पद्धतीने गुंफन करू लागलो की साहित्य निर्मिती होऊ लागते. याशिवाय ज्ञान आणि जनकल्याणाच्या इच्छेला शब्दरूप देण्याचा कलात्मक प्रयत्न साहित्याला जन्म देतो. जनकल्याणाची भाषा ही साहित्याची भाषा ठरते. पुढच्याला राग येईल म्हणून योग्य ते न सांगितल्याने अनेक प्रश्न निर्माण होतात. रणांगण सोडून युद्ध जिंकता येत नाही, जिंक रणांगण सोडून युद्ध जिंकता येत नाही आणि पराभूत होऊन समाधान राहता येत नाही. म्हणून जे हिताचं आणि सत्य आहे ते प्रेमळ भाषेत योग्य ठिकाणी योग्य वेळी स्वतः किंवा अन्य व्यक्तीकडून व्यक्तींना ते सांगू सांगितलं पाहिजे आणि ते लिहून ठेवलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं पुढचा भाग मध्ये तुम्ही हे वाचू शकता. बरंचसं याच्यामध्ये मी काही सांगितलेलं आहे. हे लेख वाचल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की मी पण लेखक होऊ शकतो. आणि हे तुम्ही वाचताना जगताना काही तुम्हाला सुचतं, ते तुमचं सुचणं तुम्ही लिहिलं पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला जेव्हा जेव्हा सुचतं तेव्हा लिहिलं पाहिजे. तुम्ही वाचन करत राहिलं पाहिजे, दुसऱ्यांचं वाचत राहा. वाचताना तुम्हाला काही सुचतं तेव्हा ते लिहित राहा. तुमच्या जीवनात काही घटना घडलेल्या आहेत, तुमच्या जीवनात काही अनुभव आलेले आहेत, काही तुम्ही प्रसंग अनुभवलेले आहेत, काही प्रसंग तुम्ही पाहिलेले आहेत, ते तुम्ही लिहा. मी मला आता काही जण एकानं मला विचारलं विद्यार्थ्यांनी त्याच की मग सुरुवात कशी करायची, सुरुवात कशी करायची हाच प्रश्न विचार म्हटलं. आधी लिहायची म्हणलं सुरुवात कशी करू हेच मला कळत नाही. बरं, मी जे काही अनुभवलंय ते खूप काही नकारात्मक आहे, ते सांगून इतरांना मला त्रास देण्याची आता गरज नाही. पण काही अनु जे काही अनुभवले ते खूप काही चांगलं आहे. मी पहिल्यांदा जे खूप काही चांगलं आहे ते सांगावं वाटते, मी सांगत आहे. एके दिवशी असं झालं, मी उदास होतो, निराश होतो, काय करावं काही कळत नव्हतं. तेव्हा एक व्यक्ती आला आणि म्हणाला, काय झालं असं, असा उदास निराश काय आहेस? तर म्हणाला की या ह्या प्रश्नाने मी त्रस्त आहे, अस्वस्थ आहे, मला काय करावं काही कळत नाही. त्यांनी मला प्रश्न विचारला की अशा अशी अवस्था तुझ्यावरच आली की अगोदर जगात कोणावर आली नाही? अशी अनेकावर येते. मग मग ते काय अस्वस्थच होत राहतात का? अस्वस्थ होणं काय उपाय आहे का? तर त्या <clears throat> तर या अस्वस्थतेला मार्ग आहेत. जिथं प्रश्न आहे तिथं उत्तर आहेत. जिथं अडचणी आहेत तिथं अडचणीवर मात करण्याचे मार्ग आहेत. जिथं समस्या आहे तिथं समाधान आहे. ते मग सांग तरी समस्या. आणि मी समस्या सांगू लागलो. अरे याचं तर साधं उत्तर आहे असं म्हणाला. आणि ते मग ते जे काही तुमचा अनुभव आहे ते तुम्ही सांगू शकता. लक्षात ठेवा. मग अशा पद्धतीने लेखन निर्माण होत असते हे तुम्हाला मला सांगायचं होतं. आणि बघ, लेखन करायचं असेल तर एक विशिष्ट जागा ठरवा, वही पेन तिथेच ठेवा. जेव्हा जेव्हा जे काही सुचतं ना तेव्हा तेव्हा मी तर कधी कधी रात्री जाग आली मला काही सुचलं तर मी लिहून ठेवतो.
माझ्याकडे असं समोर नेहमी वही अशा शंभर दोनशे वह्या माझ्या भरलेल्या आहेत. अशा आलं की मी लिहित असतो, वाटलं वाट जे काय वाटतं लिहितो, आणि लिहिलेलं जर अधिक चांगलं आहे, सांगणं गरजेचं वाटलं तर तेच लिहिलेलं सांगतो मी. <clears throat> लक्षात आलं? सांगता सांगताही काही सुचतं मला. हे या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे, मनामध्ये भावना व्यक्त करणं हा साहित्याचाच एक भाव आहे भाग आहे. आता ते समीक्षक काय म्हणतील वगैरे, लोक काय म्हणतील हे आजी सोडून द्या. लोकांकडे चाललेलंच नाही ना तुमचं, तुमचं तुम्ही लिहा ना आधी. आणि ही लिहिणं हे ना, ही सुद्धा तुमची मानसिक स्वास्थ्य उत्तम ठेवण्यासाठी गरजेचं आहे. प्रकाशित करायचं ते पुन्हा बघूया, ते कसं करायचं ते सांगतो परत. फक्त पहिल्यांदा लिहा तुम्ही, फक्त वहीमध्ये लिहून ठेवत राहा. मग जो भावना आहेत, काही चांगल्या भावना येतात माणसाच्या मनात, काही वाईट भावना निर्माण होतात माणसाच्या मनात. वाईट असो चांगले असो, अगदी लिहून टाका. मग हे वा हे भावना काही चांगली नाही, आता पुन्हा मग ते कोणत्या भावना आपण जगासमोर न्यायच्या बघूया. आधी कागदावर नेताना काहीच विचार करू नका, जनतेच्या मनापर्यंत नेण्यासाठी मग पुन्हा बघूया त्याच्यात काय करायचं ते. तर ज्या चांगल्या भावना आहेत, जे समाज जोडणारे आहेत, माणसाची मन जोडणारे आहेत, त्या भावना असतील, ते विचार असतील, ते कल्पना असतील, ते व्यक्त करा. याच्यातून काही विकासाच्या कल्पना असतात, काही विनाशाच्या कल्पना असतात. जे काही चांगलं चाललंय ते कसं नष्ट करता येईल ही विघातक कल्पना आहे. आणि जे काही चाललंय, जे विकासाचं काम, त्याला अधिक कसं पुढं नेता येईल, ते अधिक कसं चांगलं करता येईल, या संदर्भाच्या काय आयडिया सांगणं हे विकासात्मक कल्पना आहे. लक्षात आलं? तुमचे काही मतं असतात, मतं सुद्धा नोंदवणं, मतं नोंदवत गेलात तरी तुम्ही साहित्यिक होता. हे व्यक्तीबद्दल नो मत असते, एखादी समाजात घटना घडते, काही प्रसंग घडतात, काही वाद होतात, काही लोक विचार मांडतात. विचारावर सुद्धा विचार मांडणं हा विचार बरोबर नाही. आमच्या सम आमची सत्ता असली पाहिजे हा काही विचार बरोबर नाही. का लोकशाहीमध्ये सगळ्यांचे सत्तेमध्ये सहभाग असला पाहिजे आणि सत्तेचे वाटेकरी सगळ्याला के केलं तरच लोकशाही आहे असं तुम्ही मांडू शकता. विचारावर विचार मांडणं सुद्धा लेखक होणं आहे. आणि कोणताच विचार परिपूर्ण असत नाही, जे काही अपूर्णता आहे त्या विचारातली तुम्ही मांडू शकता.
आणि मतही मांडू शकता. एखाद्या विषयी मतं मांडत असताना, व्यक्तीविषयी मतं, नकारात्मक मतं मांडत असताना पण एक काळजी घ्या की ते तुमच्याकडे पुरावे असले पाहिजे. हा माणूस मूर्ख आहे असं तुम्ही म्हणालात तर त्याच्या मूर्खपणाचे तुमच्याकडे पुरावे पाहिजे, नाहीतर तुम्हाला अटक होते. हे लक्षात ठेवा. त्यांना जर कोर्टात गेला तर, म्हणजे पोलीस स्टेशनला तुमच्या विरोधामध्ये तक्रार केली तर तुम्हाला अटक होते, ती गोष्ट न्यायालयात जाते. तर एक लक्षात ठेवा. आणि पुरावे नसतील त्यावेळेस नाव न घेता बोलू बोला आणि लिहा, हा चांगला माणूस आहे, हे सकारात्मक मत आहे तुमचं, ते लिहा. त्या का त्याबरोबर काही प्रॉब्लेम नाही. तो व्यक्ती चांगला आहे म्हणल्यानंतर कोणी तुमच्या विरोधात जाणार नाही. हां, काही जणाला सहन होत नाही, त्याला चांगलं म्हणालाय, हां, मग याला सहन होत नाही आणि मग तो काहीतरी त्याच्यातल्या उणिवा काढत असतो. एका व्यक्तीनं एक एक मी वाचलेलं आहे ते सांगतो तुम्हाला. एका व्यक्तीनं एक कुत्रा आणला विकत. ते you can win नावाच्या पुस्तकातलं उदाहरण आहे. तर <clears throat> एकाने कुत्रा आणला आणि तो कुत्रा पाण्यावर चालत होता. एकाला एक जण मित्र म्हणून जो होता, मित्र म्हणजे मित्र म्हणून राहणं आणि शत्रूचे कामं करणारं ही काही माणसं असू शकतात. तसं हा म्हणाला पाण्यावर चाल दाखवतो तू चल म्हणला, आला हात, हा पाण्यावरच चालायला म्हणला, हवेत उडालाय काय म्हणला हा कुत्रा, तेवढं कौतुक सांगायलास. म्हणजे काही माणसं काही असलं तर त्याच्यामध्ये उणिवा सांगू शकतात. मग तुम्हाला हवेत उडण्याची कल्पना तर दिला ना, हवेत उडणाऱ्या कुत्र्याची कल्पना दिला ना त्यांनी, म्हणजे तुम्हाला काही तसा काही कुत्रा एक कृत्रिम करता येते का बघा मग. म्हणजे दुसऱ्याच्या कोणतेही मत आपल्याविषयी असो की इतर विषय, त्या नकारात्मक मतामध्ये सुद्धा काही नव्या विषय सुचवतात ती माणसं. लक्षात ठेवा. त्याकडे टीकाकाराकडे या नजरेनं सकारात्मकतेनं पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या उणिवा दाखवून देतात आणि उणिवा दाखवून देऊन त्या दिशेनं तुम्हाला प्रेरित करणं हा सुद्धा आम्ही आपल्यासाठी विधायक. त्याची भावना जर चुकीची असेल तरी पण तो आपल्यासाठी उपकारक ठरतो. भावना चांगली असेल तर तो आपला मित्रच असतो, पण भावना चांगली नाही परंतु त्याच्या सांगण्यामुळं आपल्याला ही माया, म्हणून निंदकाचे घर असावे शेजारी असं तुकोबारायांनी म्हटले. मला ह्या निमित्ताने हे सांगायचं आहे की असे जे तुमच्या मनात विचार येतात, मी जे आता विचार मांडायला लागलो, असे विचार तुम्हाला व्यक्त करायचे आहे ते लक्षात ठेवा. आणि जेव्हा जेव्हा व्यक्त करावं वाटतं तेव्हा तेव्हा लिहा, एक लक्षात. आता कधी कधी काय होतं, कागद नसते, पेन नसते, तर तुमच्याकडे मोबाईल असेल तर ते त्याचं व्हॉइस रेकॉर्ड करा आणि ते सांगा. तर अशा पद्धतीनं लेखक हो होता येते. आणखीन लेखक होण्यासाठी काय करावं लागते याचा दुसऱ्या भागात मी काही विषय सांगणार आहे. धन्यवाद.